जय श्रीकृष्ण माऊली. आपल्याला सांगत आहे भक्ती विजय ग्रंथ अध्याय 13वा भाग दुसरा. नामदेव महाराज तीर्थयात्रेहून आलेले आहेत आणि देवाचा लाडका भक्त देवाने प्रेमाने आलिंगन दिलेला आहे आणि सांगितलं, नामा अरे तू तीर्थयात्रेहून आलास, मग त्याचं उद्यापन करावं लागतं असं बोलले आणि नामदेवाच्या हाताला धरलं आणि रुक्मिणीकडे घेऊन गेलेले आहेत विठ्ठल. रुक्मिणी, अगं ए रुक्मिणी, बोला काय आज्ञा आहे देवा? अगं आपला नामा तीर्थयात्रेहून आलेला आहे ना, मग उद्यापन करावं लागतं. हो देवा ठीक आहे, तुम्ही बोलवा ब्राह्मणांना, मी तयार आहे स्वयंपाक करण्यासाठी. सत्यभाम्याला, राहीला ह्यांना पण सांगा का आपल्या घरी उद्यापन आहे म्हणून. तोपर्यंत आम्ही स्वयंपाक तयार करतो, तुम्ही आमंत्रण देऊन या. देव आणि संत मेळा हे गेलेले आहे सगळेजण आमंत्रण देण्यासाठी. आणि तेवढ्यात काय चमत्कार, ते ब्राह्मण एवढे तटस्थ झाले देवाचं रूप बघून, त्यांना असं वाटायला लागलं का चंद्रच पृथ्वीवर उतरलेला आहे का सूर्यच पृथ्वीवर उतरलेला आहे. सगळ्या वनस्पतीमध्ये तुळस कशी असती सुगंधित दरवळतो सुवास, तसं त्या ब्राह्मणांना झालेलं आहे. ते म्हणतात एवढं चांगलं रूप, तेजस्वी सावळं रूप हे आम्ही कधीच बघितलं नव्हतं. त्यांचे डोळे दिपायला लागलेत. एकदम साध्या वेशात देव गेलेले आहेत ब्राह्मण रूपात, तरी पण ते ब्राह्मण म्हणतात हे साधा पुरुष नाही, हा कुठला तरी योगी पुरुष असावा नाहीतर ब्राह्मण असावा. एवढे तटस्थ झालेले आहेत देवाचं रूप बघून. आणि मग म्हणतात हे बघा, आम्ही तुमचं रूप बघून ना एकदम तल्लीन झालेलो आहेत, काय बोलावं आम्हाला याच्या पुढं सुचतच नाही बघा. पण तुम्ही कुठून आलात आणि तुमचं नाव काय आहे आणि कुठे तुमचं बिऱ्हाड उतरलंय हे आम्हाला मात्र सांगा.
ऐशी ऐकोनी द्विजवाणी काय बोलती चक्रपाणी, माझे कुळ आणि वृत्ती दोन्ही या भक्ताशी ठाऊकी. हे बघा, माझं कुळ आणि काय आहे हे सगळं या भक्तांना माहिती आहे. मी तो अजित संगन परी अनंत जन्मी याची याचीच संघ, याचे आमचे निजांगन निकट ओळखी सर्वदा. म्हणतात मी तर अनंत जन्म झालो, मी याच्या संग आहे, तुम्ही या भक्तालाच विचारा माझं कुळ वगैरे काय आहे ते. आणि साक्ष करुणी तुमचे चरण यथार्थ बोलतो सत्यवचन, नामयाचा मी मित्र जाणन अंतर्गण सर्वदा.
मग देव म्हणतात, हे बघा, मी हा नामदेव आहे ना, मी याचा मित्र आहे. तुमच्या मनात जर काही अशंका असेल ना तर या भक्ताला विचारा, या नामदेवाला. माझं बिऱ्हाड जर म्हणाल ना तर ते देवळात आहे आणि माझं नाव म्हणाल तर अनंत आहे. म्हणून तुम्ही काही न संकोच करता तुम्ही भोजनाशी या, आमच्या घरी जेवण करण्यासाठी या. असं त्या देवाच्या तोंडातली अमृतवाणी ऐकली आणि ते ब्राह्मण आनंदित झालेले आहेत आणि म्हणतात, अवश्य अवश्य नक्की येऊ तुमच्या घरी जेवण्यासाठी. असं म्हणून ते ब्राह्मण संतुष्ट झालेले आहेत त्यांचे मधुर वचन ऐकूनच. मग असं सांगितलं आणि देव घरी आलेले आहेत, देवळात परतून आले आणि रुक्मिणीला म्हणतात, अगं रुक्मिणी, अगं त्या ब्राह्मणांनी मला ओळखलंच नाही. मी एवढं सांगितलं त्यांना का माझं बिऱ्हाड देवळात आहे, माझं नाव अनंत आहे, तरी पण त्यांना मी ओळखायला आलो नाही बघ. रुक्मिणी म्हणते, देवा तुमचं तेज बघितलं आणि त्यांना वाटलं तुमचं कुळ पवित्र आहे आणि सतत त्यांच्या मनात द्वेष वगैरे असतो का आमचं कुळ पवित्र आहे, आमचं कुळ पवित्र आहे. तर ते ज्यांच्या मनात द्वेष असतो ना त्यांना भगवंत कसा ओळखायला येईल बरं? जसं कावीळ झालेला चंद्र पण पिवळाच दिसतो त्याप्रमाणे तुम्ही कसे ओळखायला येणार? तेवढ्यात 8 सिद्ध्या आलेल्या आहेत आणि एवढं सजवलंय ते मंदिर, काय सांगावं, एकदम सुशोभित करून टाकले. काय तोरणं, हिरे जडीत रांगोळ्या, एवढं सजवलंय ना, दिवाळीपेक्षा पण एकदम भारी झालेलं आहे बघा. एवढं चांगलं बनवून ठेवलंय त्या अष्टसिद्ध्यांनी का सगळीकडे आनंदी आनंद आणि भक्त नाचायला लागलेले आहेत, गजर करतायत नामाचा आणि सुशोभित 10 दिशा सुशोभित झाल्यात, एवढं छान बनवले. सत्यभामा राई रुक्मिणी न येती अक्षय वाणी घेऊनी, जैशी धुलता मेघ सदनी न सतेजपणे चमकती. काय सांगावं, त्या देवाने असं करून ठेवलंय ना, सगळ्या जणी आल्यात, सत्यभामा राई रुक्मिणी सगळ्या जणी आल्यात आणि एवढं आनंदी आनंद झालेला आहे. मग विष्णुदासाशी आहेर स्वहस्ते करी शारंगधर, वस्त्रे भूषणे अपार लेवली श्रीधर निजप्रीती. मग देवानं काय केलंय, एकदम भारी भारी कपडे दिले. तर कोण कोण आला, ज्ञानेश्वर माऊली, सोपान काका, गोरे कुंभार, चोखा मेळा, नामदेव महाराज, सर्वांना कपडे दिलेत आणि एकदम छान दिसायला लागलेले आहे संत मंडळी. असं वाटायला लागले का स्वर्गच उतरलेला आहे पंढरपुरामध्ये, असं झाले.
परमानंदे सुंदरीन कौतुक पाहती नाना परी जीवे भावे ते अवसरीन ओवाळीती विष्णुदासा. सगळ्या नर नारी आल्यात गावातल्या आणि ते आनंदच पाहतात, उत्सव काय हा उत्सव आहे म्हणून, आणि सगळ्यांना ओवाळत आहेत. विष्णूचे दास कोण आहेत? संत मंडळी, त्यांना त्या ओवाळत आहेत. पंढरपूर मधले सगळे जण बघायला आलेले आहेत, नर आणि नारी, बाया आणि पुरुष बघायला आले ते सोहळा. काय सोहळा वर्णन करावा. ते म्हणतात, नामदेवा खरोखर तुझी भक्ती म्हणून पांडुरंग स्वतः सगळं काही करत आहे. तेवढ्यात स्वयंपाक तयार झाला आणि ब्राह्मणाला बोलवण्यात आलं. ब्राह्मण आले, देवाने स्वतः आसन बसायला दिलं ब्राह्मणांना आणि सोन्याचं ताट ठेवलंय, तांब्या हातात सोन्याचा, आणि ब्राह्मणाचे पाय धुत आहेत देव. सांगा कोणाच्या नशिबात आहे हो हे सगळं काही? स्वर्गातले देव बघतायत, म्हणे आम्हाला तर ठकवलं म्हणे ह्या देवानं, इथं पृथ्वीवर एवढा सोहळा चालवलाय, इथं आम्ही अमृत पिण्यासाठी बसलो, पण खरं अमृत तर मृत्यू लोकात आहे पंढरपूरमध्ये. हे आम्ही अमृत चाखू शकत नाही. आम्हाला एक अमृत भेटलं, पण हे अमृत खरं अमृत हेच तर आहे. म्हणून ते देव आशा करत आहेत का इथला आम्हाला प्रसाद मिळावा म्हणून. स्वर्गातले देव म्हणतात, तीर्थयात्रा करायला गेलो आणि आईची सेवा विसरली. मेन म्हणजे आई आहे, आईच्या चरणावर सगळे तीर्थ. आपण हे वेगळंच केलं, आपण उगच्या उग स्वर्ग मागितला. बघा, जसं आमंत्रण दिल्याला जेवू घालायला गेलो आणि अचानक अतिथी ते आलेले ते वापस गेले, असं आपलं झाले. जसं शंकराची पूजा करायला गेलो आणि विष्णू राहूनच गेला, तसं आपली गत झालेली आहे. काय हे सेवा चालू आहे देवाची. त्यांना एवढा मत्सर वाटायला लागलाय स्वर्गातल्या देवांना, का आता काय करावं. ऐशे आकाशी निर्जर एकमेकाशी करीती प्रत्युत्तर, तो महाद्वारी शारंगधरन विप्र पूजेशी बैसला. ते एकमेकाला बोलत आहे, पण इकडं भगवंत त्या ब्राह्मणाची पूजा करत आहेत. स्वर्गातले देव पाहत आहेत आणि इकडे देव काय करतात बघा. त्या ब्राह्मणाचे गरम पाण्याने पाय धुतले आणि पितांबरानं पुसले आणि त्यांचे अंगुठे हृदयाला लावले भक्तांचे, त्या विप्रांचे, ब्राह्मणांचे, आणि त्यांना गंध टिळा लावला, अक्षदा चंदन लावलंय आणि त्यांची पंचारती ओवाळलेली आहे देवाने. नंतर ताट दिलेले आहेत सोन्याचे तांबे आणि पंचपक्वान्नाचं जेवण वाढलेलं आहे रुक्मिणी, सत्यभामा आणि राही यांनी. आणि ते संतुष्ट होऊन जेवतायत. असं जेवण कधी जेवले नसतील असं ते जेवण भगवंताच्या घरचं काय सांगावं. एवढे संतुष्ट होऊन ते जेवतायत आणि वारंवार त्या भगवंताकडे पाहत पाहत राहतात. असा सोहळा स्वर्गात पण नाही आणि हा सोहळा आपण पृथ्वी लोकावर करू शकतो, मृत्यू लोकात करू शकतो, पण हे स्वतः देव करतायत हे लक्षात घ्या. वारंवार देव विनवत आहेत का काहीतरी थोडंसं घ्या म्हणून हात जोडून विनवत आहेत. संतुष्ट होऊन ब्राह्मणाचं जेवण झालं, त्यांना हात धुण्यासाठी दुसरं ताट देण्यात आलं. त्यांनी हात धुतले नंतर परत दुसऱ्या आसनावर बसवून त्यांना विडे दिले आणि देव म्हणतात, हे बघा माझी एवढी विनंती आता ऐका. हे बघा ब्राह्मण श्रेष्ठ, हात जोडून तुम्हाला विनंती आहे, हे बघा आधी आमचे जेवण होऊ द्या मग तुमची पूजा करू. एकदम कळवळून देवाने हात जोडायचे आणि म्हणायचं. ते ब्राह्मण त्यांच्या तोंडाकडे बघायचे आणि एकदम असे हे होऊन जायचे का काय हा माणूस आहे की कोण आहे, का हा देवाचा अवतार आहे. एवढा आनंद वाटत होता त्या ब्राह्मणांना. ते म्हणतात, हा हा ठीक आहे ठीक आहे, तुम्ही आता थकलेत, तुम्ही आमचा जर गौरव करत बसले तर तुम्हाला जेवण्यासाठी वेळ होईना, आता तुम्ही पण थकलेत ना, त्याच्यामुळे तुम्ही आरामशीर जेवण करा, आम्ही बसतो इथे. मग देवाच्या आणि संतांच्या पंक्ती बसलेल्या आहेत, एकमेकाच्या मुखात घालावं, हास्य विनोद करावा आणि गप्पा गोष्टी कराव्यात. त्यांचे जेवण चालले आणि देव तर त्या नामदेवाला जवळ घेतलं आणि हे नामा, अरे तू इथे नव्हतास ना तेव्हा मला ना मंदिरात करमत नव्हतं रे नामदेवा. मी काय करायचो माहितीये का, मला असं वाटायचं तू पुंडलिकाजवळ गेलास म्हणून मी तिथे जायचो. तिथे गेलं तर तू नसायचास, परत मी उदास व्हायचो आणि मला असं वाटत होतं का तू चंद्रभागेच्या काठाला तू दुसरीकडे गेला असशील म्हणून मी तिथे जायचो, तिथे पण तू नसायचास नामा. मग नंतर मला असं वाटत होतं का तू विष्णुपदाजवळ आहेस, मी विष्णुपदाकडे जात होतो. धीर न धरावे म्हणून न दाही दिशा अवलोकुनी, नामया माझा विष्णू दासन नाम येऊनी कधी भेटेल म्हणतोशी. देव म्हणायचे मला करमत नव्हतं, मी महाद्वारात बघायचो, मी गरुड खांबाजवळ बघायचो आणि 10 दिशाला धुंडायचो, पण तू काही सापडत नव्हतास. मला असं वाटायचं माझा नामा मला येऊन कधी भेटल. मी वेणुनाद करायचो तरी पण तू मला दिसायचा नाहीस नामा. अरे माझी तळमळ एवढी वाढत होती ना काय सांगू, मी जेवायला बसलो ना की मला असं वाटायचं आत्ता नामा येईल आणि माझ्यासोबत जेवल असं वाटत होतं बघ. मला बिलकुल करमत नव्हतं नामदेवा तुझ्या वाचून.
म्हणून आज हा सोहळा तुझ्यासाठी केलेला आहे.
नामदेवाचे उष्ट देव आवडीनं खात आहे हे पाहिलं आणि त्या ब्राह्मणाला सहन झालं नाही. ब्राह्मण म्हणतात, ह्या शिंप्याचं उष्ट खातो हा, अरे हा हाये तरी कोण, हा ब्राह्मण नाही असंच वाटत आहे. आता काय करावं, ते ब्राह्मण कोपलेले आहेत, आता काय करावं विचार बुडाला, धर्म बुडाला, सगळं बुडाला आपलं. ह्याच्या स्त्रियांनी तर आपल्याला वाढलंय, हे अन्न आपण खाल्लंय ना, तर पण हे कोणाचं अन्न खाल्लंय हेच आपल्याला कळत नाही. हा क्षत्रिय वाटत नाही, हा ब्राह्मण वाटत नाही, हा वैश्य पण वाटत नाही आणि हा शूद्र पण वाटत नाही. मग हा आहे तरी कोण? आपण ज्याच्या घरी जेवलो तर त्याचा वर्ण आपल्याला माहिती नाही, तर आपण जेवलो तरी कसे, ह्यांनी आपल्याला फसवले असं ते ब्राह्मण म्हणत होते. याची अघटितच आहे कळा न दिशे चहू वर्ण वेगळा, कैसी हे विस्मित पडली सकळान अमुपम लीळा देखोनी. ह्यो म्हणे चारही बी वर्णातला वाटत नाही, याची अघटित लीळा आहे, पण आपल्याला कसा भरम पडला आणि आपण याच्या घरी जेवायला आलेलो आहोत. आता हाची पितांबरी घातल्या त्या नाम्याचे शिरी, पण संकल्प सोडिता जड करीन याशी पुढारी केले की. अन्ना परी सुधाची गोडी न म्हणून अर्थाचे पुरे कोडी, अंतकरणी जरी नसती चाडण तरी न लागे गोड हरिकथा. जर भूक नसली आणि किती पंचपक्वान्न वाढले तरी पण ते खाऊ वाटत नाही. त्या प्रकारे अंतकरणात जर भगवंताची ओढ नसल तर ती गोडी लागत नाही असं श्रीधर कवी म्हणतात.
स्वास्तिक भक्ती विजय ग्रंथ ऐकता तुष्टेल जगन्नाथ, प्रेमळ भाविक भक्त न त्रयोदश अध्याय रसाळहा. गोपाल कृष्ण अर्पण नमस्तु, श्री कृष्ण अर्पण नमस्तु, गोपाल कृष्ण महाराज.